दीदी, तुझ्याकडे कोणीच नाही आहे? नाही. चल आमच्या घरी, मी पप्पांना बोलावून येते, आपण छान छान जेवण खाऊ. पप्पा, ती दीदीने सकाळ सकाळी पप्पा, ती दीदीने दिवसभर काही नाही खाल्लं.
ओ दीदी, मला तर
चला, ती दीदीला आपण घरी घेऊन जाऊन छान छान खाऊ घालू.
आणि मग तिचे मम्मी पप्पा कुठे गेले? काही नाही, तिला मम्मी पप्पा पण नाही?
नाही.
तिचे मम्मी पप्पा नाही?
नाही.
आपल्या घरी घेते का तिला?
हो.
आपल्या घरी खाऊ घालून देऊ. तुमच्या तुला एक दी देऊन देईन खेळायला. हा, मग आपल्या जवळ ठेवून घेऊ तिला.
हो.
ऐकेन का ती आपलावाला? आपल्या जवळ येईन का ती?
हो.
चालतं बरं, ती ऐकते का? बोलवतं तिला, इकडे या, बोलव.
इकडे दीदी.
दीदी, आमच्या घरी चालशील का बेटा?
हा.
हा, तुला छान छान खाऊ देऊ आम्ही. हा, या आमच्या दीदी सोबत खेळायचं, तिथेच राहायचं. हा, मी आपल्या समोरच्या अंगणवाडीत बी टाकून देईन तुला शिकायला. हा, छान छान खाऊ आणत जाईन ना मी तुला. हा, आमच्या जवळ राहशील ना? ये मस्त असं बघ, तुला आज कोणी तयारी करून देत नाही, तुझे मम्मी पप्पा नाही तर कसं तोंड होऊन गेलं. हा, हीच मम्मी हा तुझी. हा, आपल्या दीदीची मम्मीला मम्मी म्हणायचं. हा.